नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहूयात बातमी. माजलगाव तालुक्यातील देवखेडा येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला अभिवादन व ध्वजारोहण करून करण्यात आली. या जयंती सोहळ्यास मुख्य मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक मिलिंद आव्हाड यांची उपस्थिती होती. तसेच आझाद समाज पार्टीचे माजलगाव विधानसभा अध्यक्ष गोरख टाकणकार, संपादक धैर्यशील ढगे, बंडू लोखंडे, महादेव आडागळे, अनिकेत वाघमारे यांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्य संघर्षमय जीवन व कार्याचा आढावा घेत समाजाला मार्गदर्शन केले. प्राध्यापक मिलिंद आव्हाड यांनी आपल्या मार्गदर्शन मार्गदर्शनात सांगितले की शिक्षणामुळे व्यक्ती, कुटुंब, समाज व देशाची प्रगती होते. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते ज्यांनी प्याले ते गर् गर्जना केल्याशिवाय राहत नाहीत. समाज बांधवांनी आपल्या मुला मुलींना जास्तीत जास्त शिक्षण देण्यासाठी प्रयत्नशील राहिले पाहिजे. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या स्वाभिमान, हक्क आणि अधिकाराच्या लढ्याचे महत्त्व अधोरेखित केले व अण्णाभाऊ साठे यांची साहित्याची प्रेरणा पुढील पिढ्यापर्यंत पोहोचण्याचे आवाहन केले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लहुजी साळवेंचा, लहुजी साळवेंचा.
या कार्यक्रमाला गावातील नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दामोदर वाघमारे, युवराज दळवी, राजेंद्र आडागळे, अंकुश वाघमारे, परमेश्वर चांदणे, गोपाळ वाघमारे, अर्जुन वाघमारे यांनी प्रयत्न केला. पाहुयात एन डी एम महाराष्ट्र न्यूजचा खास सरपंच. असे असे थोडं
या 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 बाबासाहेब आले. हो या या नाना नाना या.
नाना इकडं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त देवखेडा या ठिकाणी जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त या कार्यक्रमास पाहुणे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिलेले प्राध्यापक मिलिंद नाना आव्हाड यांचा सत्कार अर्जुन वाघमारे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हा मग व्यवस्थित घ्या. घ्या.
रमेश साळवे यांचा संपादक यांचा सत्कार मी परमेश्वर गोपाळ वाघमारे यांना विनंती करतो की धैर्यशील ढगे यांचा सत्कार करावा.
सरपंच.
हा, अच्छा अच्छा, चांगला आवाज. कितीला आहेस तू? अरे वा, कुठे शिकतेस तू?
या इकडे उभं राहू. हा, ये आता.
तात्याचा करा, ते आपले ज्येष्ठ नेते आमच्या झाला का?
तिने सांगितलं की हे गाव चांगलं आहे, तात्या चांगले माणसं आहेत, शिकल्या सवरलेले माणसं आहेत. आणि या गावामध्ये जुन्या काळापासून अण्णाभाऊची जयंती सगळे गाव एकत्र येऊन करतं. म्हणजे इथं सगळ्या गावातले सगळे बहुजन समाजातले माणसं अण्णाभाऊची असेल, बाबासाहेबांची जयंती असेल, महात्मा फुलेंची असेल, शिवाजी महाराज असेल, शाहू महाराज असेल, संभाजी महाराज असतील, अहिल्यादेवी असतील, सावित्रीबाई फुले असतील, तर या सर्व महापुरुषांना मानणारे हे गाव आहे. आणि या गावामध्ये वेगवेगळ्या वेळेस ही सगळी जयंती संपूर्ण देवखेडाकर एकत्र येऊन ती साजरी करतात. तसं देवखेडा हे कार्यकर्त्याचं गाव आहे आहे ही पिढी कमी करता आलं पाहिजे. त्याच्यामुळे ह्या जयंतीच्या माध्यमातून आपल्याला ही गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की संजू किंवा अनिकेतची पिढी किंवा संदीपची पिढी जे शिकली ती शिकली, जे करतात ते नोकरी, उद्योग, व्यवसाय ते करतात. पण त्याच्यानंतरची पिढी देवखेड्यातली ही पोरगी जर एखाद्या वेळेस कलेक्टर म्हणून आली या गावामध्ये, तर या गावातली जयंती खऱ्या अर्थाने साजरी होईल. ती म्हणेल आमच्या गावात संजू मामा जयंती काढायची म्हणून मला महापुरुषांचे विचार कळले, महापुरुषांचे विचार कळले म्हणून मी कलेक्टर एस पी होऊन परत गावात आलेला अण्णाभाऊची जयंती साजरी केली.
म्हणजे अण्णाभाऊच्या किंवा बाबासाहेबांच्या, महात्मा फुलेच्या, शाहू महाराजांच्या विचाराने तयार होणारी पुढची पिढी जी आहे ती पुढची पिढी जिवंत राहील याच्यासाठी आपल्याला अण्णाभाऊची जयंती साजरी करायची. या जयंतीच्या माध्यमातून आता परवाला सुद्धा करणं फार चांगली जयंती केली ब्रह्मगावमध्ये, किंवा इकडे रमेशकडे चांगली जयंती झाली पुनर्वसनमध्ये सगळीकडे. तर या महापुरुषांच्या जयंतीच्या माध्यमातून संबंध पुनर्वसनमध्ये एका अर्थानं महापुरुषांच्या विचाराचा समाज जो तयार झालेला, त्या कार्यकर्त्यांना आणि त्या समाजाच्या कार्यकर्त्यांना पूर्ण समाजामध्ये महापुरुषांच्या विचाराची एक मोठ्या प्रमाणात जी काही घोलमेल आहे ती सुरू केलेली आहे. या जयंतीच्या माध्यमातून आपल्याला या गोष्टीचा विचार करण्याची गरज आहे की येणारा काळ जो आहे तो येणारा काळ हा खऱ्या अर्थानं मोठा संघर्षाचा काळ आहे. पूर्वीच्या काळात शिक्षण स्वस्त होतं, थोडंफार शिकलं तरी नोकऱ्या लागत होत्या, परंतु आता तेवढं स्वस्त आणि तेवढं साधं शिक्षण घेऊन तुमचं काही भलं होणार नाही. आणि एकट्या दुकट्याचं भलं झालं तरी ते भलं समाजाला बळ देणार नाही. त्याच्यामुळे आपल्या शिक्षणामध्ये बळ निर्माण करावं लागणार आहे. आपल्या शिक्षणामध्ये एवढं बळ निर्माण करावं लागणार आहे की आपल्याला आपल्या समाजाला धीर देणारी नोकरी मिळाली पाहिजे आणि ती धीर देणारी नोकरी मिळून समाजाला फक्त जगण्याचं शिक्षण देऊन चालणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना, महात्मा फुले यांना किंवा शिवाजी महाराज यांना एकूण ही जी काही जगण्याची कल्पना होती, म्हणजे बाबासाहेब म्हणाले शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, तर बाबासाहेबांना जे शिक्षण होतं ते फक्त उपजीविकेसाठीचं शिक्षण अपेक्षित नव्हतं, तर बाबासाहेबांना समाजाला समजून सांगणारं शिक्षण आवश्यक होतं. तर त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा सांगितलं. आपण शिकलो, M A, M S C, P H D वगैरे सगळं झालं, पण आपल्या शिक्षणामधला जो दर्जा आहे तो दर्जा आपलं जे काय भागेल तेवढा तर आहेच, परंतु आपल्या समाजाला ज्ञान देण्याचा असला पाहिजे. याच्यासाठी अण्णाभाऊची जयंती. या जयंतीच्या माध्यमातून काही गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. वाघमारे भाऊ, तुम्ही आता एवढं कष्ट केले, वीट भट्ट्या चालू, पण तुमचे दोन्ही मुलं किती किती चांगलं करतात, पण तुमच्या दोन्ही मुलांना ज्यावेळेस पुण्यासारख्या ठिकाणी ते इंजिनियर आहेत, एक जण काम करतात, त्यावेळेस त्यांना वाटतं की आपल्याबरोबर जातीय भावनेला वाटतात लोक, वाटतात नाही काही काही ठिकाणी त्यांना वाटते, बहुजन समाजातल्या सगळ्या लोकांना वाटतं की जातीभेद फार वाढला, आपसात जातीभेद वाढणं योग्य नाही वगैरे. ठरवलं पाहिजे की आता या अण्णाभाऊची जयंती काढणार म्हणजे शेवटचं गाडगं आहे व्यवस्थेतलं, ते गाडगं आपण जर फोडलं तर सगळं वरचं उतरणच खाली पडणार आहे, ते फोडण्यासाठी आपण काम केलं पाहिजे. म्हणजे कोणाला जातीयता नको आहे, कोणाला जातीय मानसिकता नको आहे, कोणालाच जातीय द्वेष नको आहे, आपल्यालाही नको आहे, आपण ते तोडलं पाहिजे. अण्णाभाऊच्या जयंतीच्या माध्यमातून या गोष्टीची आपल्याला शपथ घ्यावी लागणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये जे जे केलं ते ते सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे.
या जयंतीच्या माध्यमातून काही गोष्टीचा आपल्याला निश्चय करावा लागणार आहे. काय निश्चय करावा लागणार आहे की आता फक्त पोटार्थी शिकून चालणार नाही, समाजाला शिकवणारं शिक्षण घेतलं पाहिजे, म्हणजे विचाराचं शिक्षण घेतलं पाहिजे, प्रबोधनाचं शिक्षण घेतलं पाहिजे. हे अण्णाभाऊच्या जयंतीच्या माध्यमातून आपल्याला ठरवावं लागणार आहे. अण्णाभाऊच्या जयंतीच्या माध्यमातून काय ठरवावं लागणार आहे? तुमच्या गावची परिस्थिती चांगली आहे, कोणी काही आता अंधश्रद्धा वगैरे पाळत नाही, पण पाहुण्या रावळ्याचं का व्हायना पण कारण किंवा बोकड खायला जातोच का आपण, ते आपल्याला कमी करावं लागणार आहे. जमत नाही ना, म्हणजे हेही करायचं आणि तेही करायचं जमणार नाही. म्हणजे आता गिलविले तर आहे जमणार नाही. आपण म्हणलं पाहिजे काय आता जयंती काढली अण्णाभाऊच्या जयंतीत काय भलं बुरं होईल ते आपण या मिलिंद आव्हाडच्या वाट्याला देऊन टाका. मिलिंद नाना म्हणले अंधश्रद्धा करू नका, देवीनं काय वाटोळं करायचं तर माझंच करू द्या. <laughs> जिजानं जिजाचं काय वाटोळं झालं, मी मी तयार, यांचं काय ते सांगतात अंधश्रद्धा करू नका, त्यांचं काय वाटोळं केलं अंधश्रद्धेनं, त्यांची पोरगी डॉक्टर केली. बाबासाहेबांनी सांगितलं जुनं सगळं सोडून द्या, काय वाटोळं केलं, सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस झाले बाबासाहेबांचं ऐकलं म्हणून. मग हे जर आपण ऐकलं योग्य वेळेस योग्य गोष्ट ऐकली तर तात्या कॅन्सर लवकर कळला तरच दुरुस्त होतो ना, शेवटच्या टप्प्यात कळल्यावर होत नाही. तसंच समाजाचंही आहे, अंधश्रद्धा असेल, शिक्षण असेल, प्रबोधन असेल, ह्या सगळ्या गोष्टी समाजाच्या विकारावरती दवा गोळ्या आहेत. आणि हा जो काही समाजाला लागलेला कॅन्सर आहे, मग तो जातीय तज्ञ असेल, अंधश्रद्धेचा असेल, तो व्यसनाचा असेल, तो जातीय मानसिकतेचा असेल, हा कॅन्सर जर घालवायचा असेल तर त्याला फुले, बाबासाहेब, शाहू, अण्णाभाऊ, शिवाजी महाराज, जिजाऊ, अहिल्यादेवी या सगळ्या महापुरुषांचे विचार हेच गोळ्या आहेत. आणि ह्या गोळ्या खाल्ल्या तरच आपण जगू, पुढे जाऊ. ज्या ह्या गोळ्या खाणार नाही त्याचं गँग्रीन राहणारच नाही, निमार्द दिसणार नाही, पॅन्टीनं झाकण पण ते राहणारच आहे. त्याच्यामुळे आपलं शरीर दुरुस्त करण्याचे महापुरुषांचे विचार आहेत आणि समाजाची अवस्था म्हणजे हे आपलं शरीर आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व खूप एकामेकाला बळ आणि साथ देणारे माणसं आहोत, खूप नीतीने जगणारे माणसं आहोत. आपण सगळे एकामेकाला फार मान पान हे ते देऊन करतो, पण ही निरंतर प्रक्रिया आहे. आपण ज्या टप्प्यात आहोत तेही काही पूर्ण झाले असं म्हणता येईल. पुरुषांचे विचार पुढे घेऊन जाऊ एवढंच सांगतो आणि थांबतो. आपण सगळ्यांनी मला उशीर लागला त्याच्याबद्दल मी आडगळे भाऊ आणि तुम्हा.